दिनांक 27 फेब्रुवारी रोजी त्यांनी या अधिसूचना काढली की निवडणुका जाहीर होणार आहे. सगळे व्यापारी, शेतकऱ्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर 25 तारखेला काहीतरी हरकती मागवल्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, जे काही मतदार बाजार समिती आहे त्यांनी हरकती दिल्या. त्या हरकतीनंतर काही संकुचित वृत्तीने कुठल्या अशा हरकती पणन मंडळामध्ये घेतल्या, DDRकडे घेतल्या की बाजार समितीची निवडणूक अतिशय, तिची जी प्रक्रिया आहे अतिशय धीमी पद्धतीने चालू आहे. असं पण काही कळतंय की काही बाजार समितीमध्ये जे पाकिट मास्टर आहे ते वरती पाकिटं देऊन निवडणुका पुढे ढकलण्याचं काम चालू आहे. आपल्या माध्यमातून मी सन्माननीय पणन मंत्री, सहकार मंत्री यांना विनंती करतोय. मी वारंवार सांगतोय, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्या काळात सन्माननीय पद्मभूषण शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी ही 45 एकर जागा ही शेतकऱ्यांसाठी दिली, ही व्यापाऱ्यांसाठी दिली. पण इथे खऱ्या अर्थाने लॉज, पेट्रोल पंप, अतिशय कमर्शियल हब केलेले आहे. आणि माझा आरोप आहे, आता फुल मार्केटची जागा ही महानगरपालिकेत सुटलेली जागा आहे. महानगर फुल मार्केटची जागा ही डेव्हलप करून किती जास्त पैसा खाता येईल अशी स्पर्धा चालू आहे. त्यामुळे ही निवडणूक ही पुढे ढकलणार आहे असं कळलं. आणि अशी निवडणूक यांच्या माध्यमातून पुढे ढकलत असेल तर सर्व व्यापारी, शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सगळ्यात मोठं आंदोलन जे काय होईल, जे आंदोलनाची सगळी जबाबदारी DDR, पणन संचालक व सहकार खात्याचा असेल. मी एवढंच सांगतो. धन्यवाद. Thank you.